नमस्कार दर्शकांनो, mazi yojanaमध्ये आपले स्वागत आहे. महाराष्ट्रातील अनुसूचित जातीच्या आरक्षणाबद्दल एक महत्त्वपूर्ण आणि मोठी बातमी समोर येत आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधान परिषदेत या संदर्भात एक महत्त्वाचे विधान केले आहे, ज्यामुळे या विषयावर नव्याने चर्चा सुरू होण्याची शक्यता आहे. चला तर मग जाणून घेऊयात काय म्हणाले मुख्यमंत्री फडणवीस. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधान परिषदेतील सदस्यांनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना स्पष्टपणे सांगितले की अनुसूचित जातीच्या आरक्षणाचा लाभ फक्त हिंदू, बौद्ध आणि शीख धर्मियांनाच मिळू शकतो. इतर कोणत्याही धर्माच्या व्यक्तींना अनुसूचित जातीचे प्रमाणपत्र देणे हे घटनेला धरून नाही. या संदर्भात बोलताना मुख्यमंत्री फडणवीस यांनी सर्वोच्च न्यायालयाच्या एका महत्त्वपूर्ण निर्णयाचा हवाला दिला. ते म्हणाले की सर्वोच्च न्यायालयाने 26 नोव्हेंबर रोजी स्पष्टपणे सांगितले आहे की ख्रिश्चन धर्म स्वीकारणाऱ्यांना अनुसूचित जातीचे प्रमाणपत्र देणे हे कायद्यानुसार योग्य नाही. त्यामुळे केवळ हिंदू, बौद्ध आणि शीख धर्मीय नागरिकच अनुसूचित जातीचे प्रमाणपत्र मिळवण्यासाठी पात्र आहेत. या व्यतिरिक्त मुख्यमंत्री फडणवीस यांनी इशारा दिला की जर कोणत्याही व्यक्तीने चुकीच्या पद्धतीने अनुसूचित जातीचे प्रमाणपत्र मिळवले असेल तर अशा व्यक्तीचे प्रमाणपत्र तातडीने रद्द करण्यात येईल. इतकेच नव्हे तर जर अशा प्रमाणपत्राच्या आधारावर कोणाला नोकरी मिळाली असेल किंवा इतर कोणताही शासकीय लाभ मिळाला असेल तर त्याची देखील वसुली केली जाईल. यासोबतच मुख्यमंत्री फडणवीस यांनी धर्मांतरणाच्या मुद्द्यावरही भाष्य केले. ते म्हणाले की फसवणूक, दबाव किंवा कोणतेही आमिष दाखवून कोणाचेही जबरदस्तीने धर्मांतर करता येणार नाही. यासाठी लवकरच योग्य तरतूद केली जाईल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे हे विधान अनुसूचित जातीच्या आरक्षणाच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाचे आहे. या विधानामुळे आता ज्या लोकांनी इतर धर्म स्वीकारून अनुसूचित जातीचे प्रमाणपत्र मिळवले त्यांच्यावर कारवाई होण्याची शक्यता आहे. तसेच जबरदस्तीने होणाऱ्या धर्मांतरावर सरकार कठोर पाऊल उचलणार असल्याचे संकेत मिळत आहेत. याविषयी तुमचे काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी mazi yojanaला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.